घरी बाप्पा आल्याचा आनंद. घरी बाप्पा आल्याचा आनंदच वेगळा असतो. तो आपण शब्दात व्यक्त करू शकत नाही. छान छान मखरात बाप्पा बसतो तेव्हा संपूर्ण घर बघण्यासारखे असते. घर सर्व रोषणाईने भरून जाते. दाराला नवीन तोरण लावले जाते. बाप्पाच्या पूजेसाठी पत्री, दुर्वा, जास्वंदीचे फूल आणले जाते. बाप्पाला पेढे दाखवले जातात. मोदक लाडू बनवले जातात. नैवेद्यात छान छान प्रकार बनवले जातात. घरात आरतीचा आवाज घुमू लागतो. संपूर्ण वातावरण प्रसन्न असते. पाहुणे मंडळींनी संपूर्ण घर भरून जाते. छोटी छोटी मुले घरी येतात, त्यामुळे घराला घरपण येते. घरासमोरील अंगण गाड्यांनी भरून जाते. दारात रांगोळी काढली जाते. रात्री खेळ, डान्स चालूच असतात. रात्रीच्या भजनाने सर्व वातावरण आनंदी होते. भजनात मिळणाऱ्या खाऊशी तर मजाच वेगळी असते. संपूर्ण वातावरण उत्साहाने भरून जाते. तात्पर्य, बाप्पाचे आपल्या घरातील आगमनच आपल्यासाठी सुख देणारे असते. Thank you.